नमस्कार, तर परत एकदा स्वागत करतो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. सकाळी सकाळी उठलो आणि मग देवांचं दर्शन घेतलं आणि मग तिथून निघालो आपल्या ऑफिस. म्हणलं आता चला जाऊ आपल्या ऑफिसकडे. तर चावी बिवी घेतली, लावली गाडीला. म्हटलं आता चला गाडी बिडी चालू करू आणि निघू आपल्या ऑफिसकडे. तर मग काय लगेच आपलं निघालो ऑफिसमध्ये. त्यानंतर पोचलो लगेच ऑफिसवर. तर लोकं पट्ट्या बिट्ट्या घेऊन चालले होते. इथं आपले हे सर्वज्ञ ट्रान्सपोर्टवालेसुद्धा आले होते. इथं आपले बबलू मामा काय म्हणत होते काय नो, यांची पट्टी हरवली होती वाटतं, पट्टी झालेली नव्हती. रामदास मामासुद्धा पाहत होते, यांचं कवाच धरून भांडण चाललंय बुवा एका पट्टीवरून. बबलू मामा म्हणे, ओ रामदास मामा, अहो पहा ना तुमच्या व्यापाऱ्याला विचारून असन तुमच्याकडं. तर ते म्हणे नाही आहे बुवा. मग त्यानंतर गा दोन गाड्या होत्या आपल्या उभ्या. तर मग भैयाला म्हणलं तुम्ही जा बरं लवकर जाऊन त्या गवारीच्या शेंगा आणा बरं उचलून लवकर मॉलवरून. म्हणलं ए जामणी क्लच थोडा नीट सोड, नाही तर टाकशील क्लच प्लेटचं दूर करून इथंच. मग आपल्याला सुद्धा आपली डी आय घेऊन जायचं होतं आत्माराम काकाची वाकलाव, कारण की वाजले होते तीन आणि पावसाचं झालं होतं खूप काऊर. तर आपल्याला जायचं होतं लगेच ऑफिसमध्ये गेलो, चावी बिवी घेतली आणि मग म्हणलं आता चला निघू. मग आलो आत्माराम काकाच्या वाकलाव. म्हणजे तिकडलं दोन एकराचा प्लॉट संपला तर लगेच इकडला दोन एकराचा प्लॉट चालू झाला. आत्माराम काकाचा नाद नाही करायचा बिट्टाच्या बाबतीत. असे मोठे मोठे बिटं राहतात या बाई यांचे, पार असं जेवढा चेहरा तेवढं बीट राहतं भलं मोठं. खाल्ल्या प्लॉटमध्ये जेवढं ॲव्हरेज नाही निघालं तेवढं ॲव्हरेज इकडल्या वरच्या प्लॉटमध्ये निघालं दोन एकराच्या. या बा जेवढं जेवढं आत्माराम काकाचं डोकं आहे तेवढं तर त्यांचं बीटच होतं चार चार किलोचं. त्यानंतर मग आत्माराम काकाचे बीट बीट टाकले. मग पावसाच पाऊस का काय नव्हता, पण पाऊस होऊन जायला होता आमच्या इकडं खूप जादा. तर हे बा अजून पावसा पावसाचं वातावरण म्हणजे पाऊस थोडा सरकला होता साईडला, पण तेव्हा तिकडून फुटलाच होता पाऊस. म्हणलं आता चला ही गाडी पहिले खा ऑफिसवर खाली करू आणि मग पाहू काय करायचं काय नाही. मग काय तिथून आलो गावामध्ये, तर आय एसची गाडी चालली होती. म्हणलं ओ I S बाई राम राम. <laughs> ते पाहून मायक पाहून हसत होते. मग काय इकडं आपल्या गावाचं बोर्ड वेट पाहिला, मग तिथून निघलो आपल्या ऑफिसमध्ये. मग खाली बिली करून आलो दुसऱ्या रोडला. तर दुसऱ्या रोडला एवढा खराब रस्ता होता, पर ट्रॅक्टरचा रस्ता ना, आपण त्या रोडला आपली डी आय घातली होती. आपली डी आय कुठंच हटत नाही, डी आयचा नादच नाही करायचा. मग काय तिथं आपल्या संग होता आपला हरीश भैया.
इतना दूर से क्या डांग उठाने का, गाड़ी को उठाओ ना खेत में.
अरे भैया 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 अपने पास अपनी डी I D I को डालेंगे ऐसा नीचे, वो एकदम फटाक से जाएगी उधर, समझ में आया? टेंशन अरे टेंशन काय को लेते हो, मैं हूं ना साथ में. त्यानंतर आपण गाडी या बाया खराब रोडने अशी घालायची होती आतमध्ये, तरी पण आपण गाडी घातलीच. हे काय अशी गाडी घातली अशी गोळीवाणी डायरेक्ट वावरामध्ये. तर भैया होता उभा आणि भैया पाहत होता, ह्याला भैया म्हणे दर्शन भैया गाडी घातलीच बुवा, टाटा करीत होता मला. म्हटलं ए टाटा नको करू ए बाय. म्हटलं आता जाताना सुद्धा या बाय ट्रॅक्टर जिथून ट्रॅक्टरने निघत जाऊन आपली डी आय निघते अशी गोळी आणि ए बा अख्खं रान वल्लंय तरी आपली गाडी एकदम खसाखस निघून चालली होती. पाऊसच पाऊस काय नव्हता. मग तिथून आलो आपल्या ऑफिसमध्ये, एवढे बिटं बिटं मारले. मग काय दुसरी पिकअप लावली, दुसऱ्या पिकअपमधलं एवढा माल टाकून या गाडीमध्ये टाकून गाडी जाळी बिडी मारून गाडी सोडून द्यायची होती.
ये बाई, अशा काकड्याच्या पिशा राहते आमच्या इकडं. मग काही रशी बिशी मारली, गाड्या सगळ्या उभ्या करून दिल्या. ही कांद्याची गाडी होती, ही सुद्धा सोडायची होती. मग काय तर सगळ्यात आधी कांद्याची गाडी सोडली, कारण कांद्याच्या गाडीमध्ये लोड जादा होता आणि या लेलंडमध्ये क लोड थोडा कमी होता. मग आपली तिसरी गाडी पण उभी होती, कयूम चाच्याने आणली होती.